महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून साने गुरुजी वाचनालय, जय भारत स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने शिवकालीन शस्त्र आणि पुरातन नाण्यांचं भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. 1 मे रोजी सायंकाळी 4 ते रात्री 9 या वेळात आयोजित करण्यात आलेल्या या शिवशस्त्र प्रदर्शनांचा बघण्याचा लाभ खारेगाव परिसरातील अबालवृद्धांनी घेतला. शिवसेनेच्या संघटक सौ रचना राकेश पाटील, शिवसेना कळवा शहर प्रमुख श्री राकेश दशरथ पाटील यांच्या पुढाकाराने पारसिक नगर खारेगाव येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळेस कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, नगरसेवक उमेश पाटील, पोलीस उपायुक्त उत्तम कोळेकर, कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर, मनोज पाटील, गजानन पवार, महेंद्र पाटील, हर्षदा बुबेरा, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कळवा, खारेगाव, विटावा, मुंब्रा परिसरातील शिवप्रेमी नागरिक बंधू भगिनींनी या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घेतला.
आज 1 मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. दशरथदादांच्या संकल्पनेतून आज आपण खारेगाव पारसिक नगर येथे शिवकालीन शस्त्र, पुरातन नाणी यांचे भव्य दिव्य असे प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. या प्रदर्शनाचं एक असं उद्दिष्ट आहे की हल्ली तरुण मुलांना किंवा आपल्या पुढच्या पिढीला महाराजांच्या काळातील शस्त्रांची माहिती, तसेच त्यावेळेची नाणी कशी होती, परत त्यावेळेचे युद्धाचे जे साहित्य होते म्हणजे गोळा बोला किंवा जे युद्ध गोळे होते ते, आणि त्यावेळी माणसं कशी होती, त्या सर्वांची माहिती आपल्याला या शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे आपल्याला सर्व देण्यात येणार आहे. त्यानंतर इथे या सर्व शस्त्रांचं एक प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात येणार आहे, ज्यामध्ये ते शस्त्र कसे चालवत होते, त्यावेळी युद्ध कशी होत होती, या सर्वांची माहिती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकावासा वाटतो आणि या तरुण पिढीला त्यातून काहीतरी शिकता यावं आणि काहीतरी घेता यावं या उद्देशाने आज आपण हा कार्यक्रम येथे भरवण्यात आलाय.
खऱ्या अर्थाने या महाराजांच्या एकूण सगळं मी जे आपण चित्र पाडले, शतशः त्यांना वंदनीय आहोत आम्ही आहोत. अशाच प्रकारचं हे चित्र पाहिल्यानंतर नव्या तरुण पिढीला हे स्फूर्तिदायक ठरेल, प्रेरणादायक ठरेल आणि म्हणून अशा प्रकारचं कुठेतरी चित्रीकरण जे काय दाखवलेलं आहे, जे दाखवलं आहे ते प्रत्यक्ष लोकांनी पाहावं असं मला या ठिकाणी विनम्र आव्हान आहे.